ना म्हणून आमचं तर काहीच नाही चांगलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे सव्वा चार वाजले. सर्वांना गुड अप गुड इव्हनिंग. तर एक पार्सल आलं आहे माझ्याकडे, जे अनबॉक्सिंग करूया आता आपण. तर जस्ट आत्ता आणलं आहे मी गावात जाऊन, पावसात आणले जाऊन. तर खूप पाऊस चालू होता, तर ओलं झालो आहे, कपडे पण ओले झाले सगळे. तर आता चला अनबॉक्स करूया. तर पार्सल आलं आहे, तर फाडतो. तर Shivam Anvi बाहेर खेळताय, तर पावसाचं वातावरण आहे आणि मी इकडे पार्सल खोलतो. फायनली पार्सल खोलले. तर याच्यामध्ये दोन पॅन्टी निघले. तर त्याच्यामध्ये दोन प्लाझो आणले, तर खूप छान आहे. एक ब्लॅक कलरचा आहे आणि एक ग्रे कलरचा आहे. तर दोन प्लाझो आणले, तर छान असे प्लाझो आहे. आणि पावसाचं वातावरण झाले.
द्यावा का नाही, मंजूर करावं का नाही?
आणि इकडे दादा दाढी करतोय. नवीन आहे का ब्लेड, का जुनंच वापरून राहिले?
नवं आहे ना.
नवीन आहे.
टाकायसारखं दिलं पाहिजे ना दुसरं त्यांनी.
इकडे कपडे वाळत घालचं काम चालू आहे. इकडे शिवम खेळतोय. आज पाऊस येतोय.
अजून काय एकच नाही.
आणि इकडे टी व्ही बंद आहे सध्या. तर भरपूर दिवसांनी लाईट आली, म्हणजे दोन तीन दिवसापासून लाईटच नव्हती, आज आली फायनली. तर मोबाईल पण चार्जिंग नव्हती, आता मोबाईल चार्जिंग झाले फुल. आणि इकडे आपला पसारा पडला आहे. तर आत्ताच स्वयंपाक केला आहे जस्ट. आणि आत्ताच आम्ही आजच गावावरून आजच आलो आहे लग्नावरून. तर पावसाचं वातावरण झालं आहे.
दुसरं कलर नव्हते का त्यात?
दुसरे कलर नव्हते ना,
व्हाईट कलर नव्हता का?
ग्रे कलर आणि ब्लॅक कलर आहे. मस्त आहे, छान आहे. शंभर रुपयाला एक आहे.
घ्या मला राहते. कसे घेतले ऑनलाईन? दारावरून.
घे लवकर.
त्या बाईने पैसे दिले होते का ते तीनशे रुपये?
कोणत्या बाईने
त्या संगीता मम्मीला म्हणलं पैसे आणले का काय?
कुठं पैसे दिले तिने? पैसे द्यायला नाही.
नाही ना.
गेलो कुठं मी परत अजून द्यायला तिने. तर शिवम सकाळी पडला होता. शिवमला खूप टेंगूळ आलोय बघा इथे. टेंगूळ दाखव शिवम.
एवढा पहिल्यांदा पडेल येतो माहिती आहे ना.
मोठं टेंगूळ आलं, टेंगूळ.
आता आता अजूनपर्यंत मी त्याला पडून नाही दिलं आणि गेले पाडून का. मी दोन दिवस त्याला कडे घेऊ घेऊ एवढा घेऊ लागला मध्ये हळदी मध्ये साखरपुड्यात सगळ्या याच्या पण त्याला घेऊन कडे घेऊन मी हे इकडे तिकडे हे केलं आणि सगळं उरकलं, सगळं निवांत झालं, पाडले.
हम्म
तुमच्या भरोश्यावर ठेवून गेले ना.
टेंगूळ आलं, टेंगूळ.
आता बसले गेलं पाडून.
नवीन प्लाझो.
नवीन प्लाझो आणले, नवीन प्लाझो मम्मीचे.
काय आहे?
तुझे तुझे शिवमचे दर तुला घे, शिवमला घे तुला, हे आणीला एक, शिवमला एक.
हे कोणाचे शर्ट आहे? हे कोणाचे शर्ट? नाही, हे आम्हाला शर्ट आणले दोन.
हा घालणे ते घाला.
हे मला
हा तू पण घालून घे.
हे मला शर्ट नाही, ते मला पाहिजे.
तुझे प्लाझो आहे
हे मला शर्ट नाही माहिती ना, त्या छोटा वाला प्लाझो आलाय, मला छोटा वाला पण आणलाय.
मग
मला छोटे पोरांना का बरं छोटे?
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
कापड द्या ना यांना तुमचा कापड.